नागपुरात ऑपरेशन थंडर अंतर्गत पोलिसांची मोठी कारवाई. मध्यरात्री एमडी ड्रग्जची विक्री करणाऱ्या एका आरोपीला तहसील पोलिसांनी जेरबंद केले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपीकडून एमडीचा साठा जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. तहसील पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांच्या माहितीनुसार सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी पाच वाजून तीस मिनिटांनी कारवाईची माहिती देण्यात आली आहे. ऑपरेशन थंडर अंतर्गत पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचला. मध्यरात्री एमडी ड्रग्जची विक्री करणाऱ्या एका आरोपीला रंगेहात अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एमडीचा साठा आढळून आलाय. लगेचच साठा जप्त करून आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले. या घटनेप्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एमडी सारख्या घातक अंमली पदार्थांच्या विक्रीवर आळा बसवण्याकरिता तहसील पोलिसांचे हे पाऊल महत्त्वाचे ठरत आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याची माहिती देण्यात आली.
मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे आरोपी नामे आकाश महादेवराव धोपाटकर हा नानबाजी डूम या ठिकाणी एम डी हे ड्रग बाळगून एकूण वजन अंदाजे पाच पॉईंट पाच एक ग्राम असं मिळून आलेलं आहे. सदरचा गुन्हा पण पोलीस ठाणे तहसील येथे दाखल करण्यात आलेला असून नमूद कारवाई पोलीस ठाणे तहसील चे डी पी पथकाचे अधिकारी श्री रसूल शेख यांच्यासोबत grade P S grade P S I Rajesh Singh Thakur आणि त्यांचे पथक विनोद कातुरे, पवन आणि किशोर यांच्या पथकाने केलेली आहे. आकाश महादेवराव धोपाटकर असं त्या आरोपीचं नाव आहे. त्याने एकूण पाच पॉईंट पाच एक वजनी ची एम डी पावडर ही त्याच्याजवळ मिळून आलेली आहे. एकूण किंमत पंचावन्न हजार शंभर रुपये अशी आहे आणि ती पावडर त्यांनी कोणाकडनं विकत आणलेली आहे याचा तपास आम्ही अधिक कर करीत आहोत.